भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर दिनेश परदेशी हे भारतीय जनता पार्टीला आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश करत आहेत. त्यांना आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते आताच या ठिकाणी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश झालेला आहे. दिनेश राजपूत नगरसेवक, राजेश गायकवाड नगरसेवक, शैलेश चव्हाण नगरसेवक, बजरंग मगर नगरसेवक, रोहित तांबे नगरसेवक, गणेश खैरे नगरसेवक आणि इम्रान कुरेशी नगरसेवक. मला पाटील, मधुकर पवार, बद्री गायकवाड. त्यानंतर भाऊसाहेब जगताप, सुभाष आवळे सर, दिगंबर गायकवाड, माजी नगरसेवक वाजेश कुरेशी, सय्यद हिकमत दादा, सारंग आबा मान्यवर असे जवळजवळ एक हजार पेक्षा जास्तीचा प्रवेश सोहळा आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्री या ठिकाणी होत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून या गोष्टीचा सहभाग करावा. आणि मी सर्वांना की इथून पुढच्या काळात कुठली गद्दारी, कुठली फितुरी या ठिकाणी होणार नाही आणि आदरणीय स्वर्गीय लोकनेते वाली साहेबांचं आणि मातोश्रीचं नातं इथून पुढच्या काळात कायमस्वरूपी अबाधित राहील असा शब्द या ठिकाणी देतो. आम्ही
सर्वप्रथम मी माननीय उद्धव साहेबांचा मनापासून आभार मानतो. त्यांनी मला आपल्या पक्षात प्रवेश दिला. व व या प्रसंगी मी साहेबांना एवढंच आश्वासन देतो, मागच्या लोकांनी जी गद्दारी केली, मला हजार कोटी रुपये दिले तरी मी अशी गद्दारी करणार नाही. त्यापुढे वारली साहेबांनी जो वारसा चालवला शिवसेनेबरोबर, तसंच मी शंभर टक्के तसंच पाय एवढंच शब्द या प्रसंगी देतो. माझे असंख्य कार्यकर्ते आज इथे आले, सगळ्यांना खूप गैरसोय झाली, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे आभार मानतो व क्षमा पण मागतो. एवढे कालच सांगितलं, सगळे आले, त्याबद्दल परत एक बार धन्यवाद.
उपस्थित सर्व वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, खरंच आपला हा जोरदार प्रवेश पंधरा तारखेला होणार होता, परंतु काही घटना घडल्या, काही हरकत नाही, परंतु त्याच ताकदीने आज मातोश्रीवर आपला प्रवेश होतोय. जी गद्दारी वैजापूर विधानसभा मतदारसंघात झाली, परवा वैजापूरला येऊन माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक घोषणा केलेली लक्षात ठेवा, ती सगळ्या शिवसैनिकाच्या मनात राहिली पाहिजे. जर आर एम वाणी साहेब असले तर गद्दाराला उलट टांगून मारला जातं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचं शंभर टक्के. आणि आज दिनेश भाऊ परदेशी भारतीय जनता पार्टीचे नेते, जे ज्यांच्या पत्नी व ते सातत्यानं पंधरा वीस वर्षापासून वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहे, याच्या आधी त्यांनी विधानसभा लढलेली आहे. सुरुवातीला हे शिवसेनेतच होते, पुन्हा एकदा त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनाही सांगतो, ही शिवसेना वैजापूरची शिवसेना एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हे सर्व शिवसैनिकांची वाणी साहेबांनी नंतर ही आणखी ताकदीनं बांधली. आपल्या काळामध्ये प्रचंड विकास या ठिकाणी झाला, पंच्याण्णव दोन हजारला विकास झाला आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये सुद्धा या भागामध्ये अनेक सिंचनाचे प्रकल्प माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाले. मात्र हे प्रकल्प येणाऱ्या काळात पुढे घ्यायचे आणि सगळ्यात महत्वाचं वैजापूरवरचा गद्दारीचा कलंक आपल्याला पुरवायचा, म्हणून त्याच्यासाठी आपण सगळे सिद्ध होऊ एवढं सांगतो आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आपण या उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करावं.
सर्व शिवसैनिकांचा मातोश्रीमध्ये स्वागत करतोय. गेल्या आठवड्यामध्ये मी आपल्या इकडे येऊन गेलो होतो, आपल्यापैकी बरीच जण त्या सभेला सुद्धा होती. त्याच वेळेला खरं म्हणजे दिनेशजी तुम्ही प्रवेश करणार होता. आता हा उलटा प्रवास सुरू झालेला आहे. आजपर्यंत मी जे नेहमी सांगत आलो की तुम्ही भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आलात. भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने हा तुमच्यामध्ये सगळा भेसळीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो भेसळीचा कार्यक्रम तुम्हाला मान्य आहे का? जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली यांनी थोतांड माजवलेलं आहे, हे हिंदुत्व माझं नाही, माझं हिंदुत्व वेगळं आहे.
काल परवाकडेच म्हणजे कालच Maharashtra च्या बाहेरचे बाजार गुंडे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार गुंडे आहे यांना Maharashtra आपल्या टाचेखाली घ्यायचंय. त्यांना कल्पना नाहीये की हा Maharashtra हा वीरांचा Maharashtra आहे. हा आता जास्त काही बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होते. सगळ्यात आता बोललो तर मग सभेत काय बोलणार, पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. पण काल जे बाजार गुंडगे हा शब्द मी मुद्दामून वापरतोय, कोण तो तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल, मला वाटतं नागपूरला येऊन गेला, नागपूरला येऊन गेला हा बाजार बुडगा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला Maharashtra खतम करतो ते दाखवून देतो.
जय भवानी.
तर आज तुमच्यावरती एक महत्वाची जबाबदारी टाकतोय, कारण वैजापूर हा आपला मतदारसंघ. मी खास करून वाणी कुटुंबियांना धन्यवाद देतो की वाणी साहेब आज आपल्या नाहीये, पण वाणी साहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंब हे शिवसेनेसोबत राहिलेले, त्यांना मी खास धन्यवाद देतो. आणि ज्या वाणी साहेबांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला होता, गेल्या वेळेला सुद्धा मी वाणी साहेबांना आग्रह धरला होता की वाणी साहेब आपणच तिथले हक्कदार आहात, आपण तिकडे उमेदवार म्हणून उभे राहा. मला म्हणाले की उद्धवजी आता खूप झाला, नवीन माणसांना पुढे आणू. आता त्यांना काय कल्पना की असा गद्दार निघेल, तर या गद्दारीला गाडून पुन्हा आपली निष्ठा, निष्ठेचा भगवा झेंडा हा वैजापूरवरती पुन्हा एकदा फडकावा ही एक तुमच्याकडनं अपेक्षा करतो. नव्हे तशी तुमच्यावरती मी जबाबदारी देतो. पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मला वाटतं वैजापूरला मी येईनच, पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी तुमच्यावरती देतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
शिवसेने.